माझ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या उमेदवारीच्या प्रचारासाठी आज या ठिकाणी सभेचं आयोजन केलं आहे. त्या निमित्तानं या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित जागतिक कीर्तीचे लेखक, उचल्याकार, भटक्या समाजाचे नेते सन्माननीय गायकवाड साहेब, लक्ष्मणरावजी गायकवाड, भटक्या मुक्ताचे नेते मच्छिंद्र भोसलेजी, या ठिकाणी हिंगोलीहून या ठिकाणी उपस्थित असलेले ॲडव्होकेट रवी शिंदे, ज्यांनी माझ्या पक्षाच्या वतीनं खासदारकी लढवलेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी लोणावी समाजाचे या ठिकाणी नेते काय नाव? डॉक्टर घेरडे हे लोणावी समाजाचे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. वेळेच्या अभावी त्यांनाही ॲक्च्युली बोलायचं होतं, पण वेळेच्या अभावी या ठिकाणी त्यांना बोलता आलं नाही. मी दिलगिरी व्यक्त करतो, यायला आपला उशीर झाला आहे. या ठिकाणी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष या ठिकाणी गर्दे साहेब उपस्थित, आमचे वाघमोडे सर आणि अमोघसिद्ध शेंडगे आणि या ठिकाणी आमचे भीमराव पाटील दर्गाकर, उपस्थित सर्व संकटनगरीतील आणि पंचक्रोशीतील सर्व या ठिकाणी मतदार बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करेन आणि आभारी मानेन की 2009 साली ज्यावेळी मी या ठिकाणी आमदारकीला उभा राहिलो त्यावेळी आपण सगळ्यांनी मला 21 दिवसामध्ये या जतचा आमदार म्हणून आपण विधानसभेत पाठवलं, त्याबद्दल पुन्हा एकदा आपलं मी मनपूर्वक आभार मानतो. आणि या जतची सेवा करायची संधी आपण 21 दिवसात दिली. तुमची माझी ओळखही नव्हती, मला हे गावाची नावंही माहीत नव्हती, इकडचे रस्ते माहीत नव्हते. फक्त गोपीनाथ मुंडे साहेबांनी आदेश दिला की या ठिकाणी जतमध्ये एक फार मोठा या ठिकाणी अराजक माजवलेला एक नेता निर्माण झालेला आहे आणि त्या ठिकाणी त्याचा बंदोबस्त करायचा असेल तर तुमच्यासारख्या नेत्याला त्या ठिकाणी जावं लागेल. आणि अवघ्या 21 दिवसामध्ये या ठिकाणी निवडणूक झाली. त्यावेळी या देशामध्ये जो चमत्कार तो या ठिकाणी झाला जतमध्ये. या जत पॅटर्न म्हणून जो आहे तो त्या निवडणुकीत जन्माला आला. काय जत पॅटर्न म्हणून, तर त्यावेळी काँग्रेस पक्ष जो आहे तो त्या ठिकाणी काँग्रेसच्या नेत्यांनी बरखास्त केला आणि माझ्या उमेदवाराला त्यांनी जाहीरपणे पाठिंबा दिला. मी त्यावेळी भाजपकडून निवडणूक लढत होतो. म्हणजे एखाद्या भाजपच्या उमेदवारासाठी एखाद्या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची कार्यकारिणी बरखास्त होण्याची या देशाच्या इतिहासातली पहिलीच घटना घडली. आणि त्यावेळी माझा 21 दिवसामध्ये त्या ठिकाणी माझा विजय त्या ठिकाणी झाला. आणि तो विजय झाल्यानंतर मी ज्यावेळी जतचा दौरा केला त्यावेळी असं लक्षात आलं की हा जत जो आहे या जतवरती एक कलंक आहे, तो म्हणजे कायम दुष्काळी भाग, असा कलंक या तालुक्याच्या माथी लागलेला आहे. आणि हा कलंक पुसायचा असेल तर त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत म्हैसाळचं पाणी आणल्याशिवाय दुसरा उपाय नाही आहे. 2-2.5 वर्ष मी सतत त्या ठिकाणी पाठपुरावा केला आणि जी कामं बंद पडली होती, 20 वर्ष योजना बंद पडली होती, कुठलाही नेता हे पाणी आणायच्या मनस्थितीत नव्हता. त्यावेळी 2-2.5 वर्षामध्ये अथक प्रयत्न करून ते पाणी जे आहे ते जतच्या शिवारामध्ये त्या ठिकाणी 12 जुलै त्या 14 12 जुलै 19 जुलै 2012 त्या ठिकाणी आणलं आणि बघता बघता ते पाणी 25 किलोमीटरपर्यंत घेऊन गेलो आणि जतच्या बेळगाव तलावापर्यंत ते पाणी आणून भिडवलं. हे पाणी आणलं, त्यानंतर डोरलीतून त्या ठिकाणी जतच्या पश्चिम भागामध्ये ते पाणी वळवलं आणि त्यावेळी ज्यावेळी मी आमदार झालो त्यावेळी त्या जमिनीमध्ये फक्त कुसळ होती, मैलोन मैल त्या ठिकाणी ओसाड आणि पडीक जमिनी होत्या, सगळ्या रस्त्यावरती फपुडा होता सगळा. आणि त्यामुळं हे पाणी ज्यावेळी त्या भागामध्ये आणलं आणि कृष्णामाईनं ती जमीन सगळी ओली चिंब झाली. आज त्या ठिकाणी डाळिंबाच्या बागा फुललेल्या आहेत, ऊसाचे मळे फुललेले आहेत, त्या ठिकाणी द्राक्षाच्या बागा फुललेल्या आहेत. आपण आजही त्या ठिकाणी जाऊन पाहाल तर गेल्या 10 वर्षामध्ये तिथल्या शेतकऱ्यांची जी प्रगती झालेली आहे, त्या शेतकऱ्यांची उलाढाल आता वार्षिक उलाढाल जी आहे ती जवळपास 1000 कोटी आसपास झालेली आहे. अशा प्रकारे त्या भागाला जे अर्धा तालुका भिजवण्याचं काम मला करण्याचं पुण्य त्याबरोबर त्या ठिकाणी माझ्या हातून झालं. त्यामागं तुमचाही सगळ्यांचा आशीर्वाद, म्हणजे संघकरांनी सुद्धा मला भरभरून त्या ठिकाणी मला मतदान केलं आणि मला या भागात पाणी आणण्यासाठी मला प्रवृत्त केलं. आणि परंतु झालं काय की संघनगरीमध्ये जे पाणी सगळ्या तालुक्यात न्यायला पाहिजे होतं ते फक्त पश्चिम भागातच नेलं, पण ह्या पूर्व भागामध्ये पाणी मला काही आणता आलं नाही. पण ती पूर्व भागाची जी आहे, आज मी उमदीमध्ये जाऊन आलो, मडगाव जाऊन आलो, अजूनही हा सगळा भाग जो आहे पाण्यामुळे अजून वंचित आहे. जवळपास 60-65 गावं जी आहेत ती गेल्या 12-15 वर्षापासून या ठिकाणी पाण्यासाठी वणवण फिरतायत. पिण्यासाठी पाण्याची बोंबाबोंब आहे सगळी, शेतीला पाणी नाही आहे. आणि गेल्या 10 वर्षामध्ये मी ज्या ठिकाणी पाणी आणलं त्याच्या पुढं मात्र पाणी, म्हैसाळचं पाणी गेल्या 10 वर्षात एकाही आमदारानं ते पाणी नेलं नाही आहे. हे पाणी मी आणू शकलो असतो. मी ह्या पूर्व भागासाठी म्हैसाळची विस्तारित योजना सादर केली, 1800 कोटीची योजना ती मी बनवली, त्याचं सर्वेक्षण केलं, त्याचं बजेटिंग केलं, त्याचं पाण्याची जी पाण्याची मंजुरी लागते ती पाण्याची मंजुरीसुद्धा त्या ठिकाणी कृष्णा लवाद जो आहे, कृष्णा पाणी तंटा लवाद आहे, त्या लवादाकडून अधिकचं पाणीसुद्धा मिळवून घेतलं, हे पाण्याची सोय केली. बाकी सगळं जो काय आधी असं म्हणतो की हे पाणी पूर्व भागात जाऊ शकत नाही, परंतु सॅटेलाईट इमेज करून त्यावेळी असं कुठून कुठून विस्तार आहे, कुठून उतार आहे ह्याचा सर्वेक्षण केलं आणि ती योजना सादर केली. पण सांगलीच्या नेत्यांनी ती योजना हाणून पाडली आणि सांगितलं की पूर्व भागामध्ये हे पाणी जाऊ शकत नाही, कारण हे खूप महागडं ठरेल. आम्ही पूर्व भागासाठी आम्ही कर्नाटकचं पाणी आणू, ते तुळशी बोंबलाचं योजना काहीतरी आहे, ती योजना त्यावेळी त्यांनी सादर केली. कर्नाटकचे MB Patil असतील, प्रकाश हुक्केरीकर असतील, ही सगळी मंडळी या ठिकाणी आणले. या ठिकाणी मोठमोठे मेळावे घेतले. तुम्ही सगळे त्या मेळाव्यात गेला होता, भीमा पाटील गेला होता त्या मेळाव्यामध्ये, कर्नाटकचं पाणी आणायचे मेळावे. ते मी त्यावेळी एकटाच त्यावेळी विरोध करत होतो की हे पाणी येणार नाही आहे. मी कर्नाटकचे अधिकारी आणि महाराष्ट्राच्या अधिकाऱ्यांचे 10 मिटिंग घेतल्या. प्रत्येक मिटिंगमध्ये कर्नाटकची मागणी अवास्तव त्यावेळी मागणी असायची आणि ते महाराष्ट्र सरकारने ती मागणी कधीच मान्य होणारी नव्हती. आणि त्यावेळी मी सगळ्या नेत्यांना सांगत होतो की हे पाणी जे आहे कर्नाटकचं पाणी आपल्याला मिळू शकत नाही. ही जी म्हैसाळची योजना जी आहे, ही योजनाचा हा जो कालवा जो आहे विस्तारित कालवा या ठिकाणी संघ या ठिकाणी आणू शकतो. आणि उमदी आणि सोनलगीपर्यंत, अक्षरशः सोनलगी म्हणजे आपलं टोक आहे अक्षरशः तालुक्याचं, सोनलगीपर्यंत हे पाणी आपण नेऊन पूर्ण हा पूर्व भाग जो आहे हा आपण शेतीच्या पाण्याखाली आणू, पिण्याच्या पाण्याखाली आणू. पण इथल्या नेत्यांनी मुळीच माझं ऐकलं नाही आणि आपल्या माथी ही कर्नाटकची योजना मारली. आणि आज तागायत हे पाणी कर्नाटकचं पाणी मला वाटत नाही पाणी आले कर्नाटकचं. का वगैरे आले पाणी? कर्नाटकचं पाणी मिळालंय का आपल्याला? म्हणजे ते फक्त गाजरच होतं, तर ते गाजरच होतं पाण्याचं. नुसता हार घातला आणि नारळ फोडला आणि गाजर खाल्ला आणि गेले निघून. मी तुम्हाला या आजच्या सभेतून मी संघकरांना मी एक शब्द देतो की लोकसभेमध्ये आपण मला लोकसभेमध्ये पाठवा आणि 2 वर्षाच्या आतमध्ये आपला सगळा पूर्व भाग जो आहे तो कृष्णेच्या पाण्याने भिजवून काढून आपल्या सगळ्यांच्या या सगळ्या जमिनी ज्या आहेत त्या डाळिंबाच्या आणि ऊसाच्या आणि याच्या बागाने बुडवल्याशिवाय राहणार नाही.
प्रकाशअण्णा शेडगेंचा, प्रकाशअण्णा शेडगेंचा.
कारण मी इथे कुणाचा मुलगा आणि कुणाचा नातून पंतू म्हणून मतं मागायला आलेलो नाही.
बरोबर आहे.
जतकरांनी माझ्या कामाची पद्धत बघितलेली आहे. 450 बंधारे, सिमेंट बंधारे या ठिकाणी मी दिलेले आहेत. कुणाचा खास नाही. एका तालुक्यामध्ये 450 सिमेंट बंधारे बांधायचे. 450 गुणिले कुठला 40 लाखाचा आहे, कुठला 30 लाखाचा आहे. त्या ठिकाणी बेवनूरला 48 लाखाचा एक बंधारा त्या ठिकाणी दिला. केटीवर त्या ठिकाणी बांधले. मागेल त्याला विहिरी दिल्या, मागेल त्याला शेततळे दिले. इतका मोठा पाण्या उटगीचा तुम्ही जर बंधारा बघितला तर 2 किलोमीटर पाणी त्या ठिकाणी साचते. एकेका गावामध्ये 10, 15, 20 असे त्या ठिकाणी बंधारे त्या ठिकाणी मी दिले. मी बऱ्याच गावात विचारलं की बाबा माझ्यानंतर तुम्हाला एखादा बंधारा मिळाला का नाही? अनेक गावात म्हणले, अहो तुम्ही गेल्यानंतर आमच्या गावात साधा दगडसुद्धा कुठला लागला वाजत नाही.
काही सुद्धा नाही म्हणले काम. आणि त्या काळामध्ये त्या जमिनीचे भाव मी विचारले होते त्या पश्चिम भागामध्ये, कुठे 20,000 रुपये एकर, कुठे 25,000 रुपये एकर, कुठे 30,000, कुठे लई तुकडं त्या रोडला लागून असलं तर 50,000 रुपये एकर. आज त्या ठिकाणी जमिनीचे भाव काय आहेत? मी प्रत्येक गावात त्या ठिकाणी गेलो आहे, प्रत्येक गावामध्ये जमिनीचे भाव विचारले, त्यांनी सांगितले की अण्णा आमच्या गावात कोण म्हणते 15 लाख रुपये आहे, कोण म्हणते 18 लाख रुपये एकर आहे, कोण म्हणते 20 लाख रुपये एकर आहे. अशा प्रकारे ज्याचे 10 एकर जमीन आहे, ज्याचे 10 एकर जमीन आहे त्याचा त्याच्या 2 कोटीचा मालक तो शेतकरी झालेला आहे. म्हणजे कोट्याधीश, त्या शेतकऱ्यांना मी कोट्याधीश बनवलेला आहे आणि आज त्यांची गरिबीसुद्धा दूर हटलेली आहे. या ठिकाणी मला तुम्ही या 7 तारखेला निवडून दिलात तर ह्या पूर्व भागाचा कायापालट करेलच, पण सांगली जिल्ह्याचा सुद्धा जे आहे या वसंतराव पाटलांचं जे स्वप्न आहे, वसंतराव पाटला स्वप्नातला सांगली जिल्हा आहे. आज काय जिल्ह्याची परिस्थिती आहे, त्या ठिकाणी सगळे कारखाने बंद, आटपाडी बंद, कवठेमहांकाळ बंद, त्या ठिकाणी सोनली तासगावचा कारखाना बंद, हा जो इथला कारखाना आपला जतचा कारखाना, तुम्ही सगळ्यांनी मिळून बायकोचं मंगळसूत्र घाण ठेवून पैसे देऊन तो कारखाना तुम्ही उभा केला. त्या कारखान्या जतच्या कारखान्यावरती या जिल्ह्याच्या नेत्यांनी धनदांडग्यांनी दिवसा ढवळ्या डाका घातला आणि तो कारखाना हा हिसकावून घेतला. मी स्वतः हायकोर्टमध्ये त्याचा लढा लढला तुमच्या सगळ्यांच्या वतीनं. परंतु हे लक्षात हे या ठिकाणी हेही आपल्याला सांगू इच्छितो की मी खासदार झाल्यानंतर तो लढा जो तुमचा लढा आहे तो लढा पुन्हा चालू करेन आणि हा जतचा कारखाना जो आहे हा आपल्या शेतकऱ्यांच्या मालकीचा हक्काचा कारखाना तुमच्या हातात कसा येईल यासाठी मनापासून मी प्रयत्न केल्याशिवाय राहणार नाही. कारण हे वैभव जे आहे, जतचं वैभव हे शेतकऱ्यांचं वैभव आहे, आज लुटलं गेलेलं आहे. आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये फक्त लुटालुटी आणि कारखाने बंद पाडणे, काय झालं वसंतराव पाटलांच्या सगळ्या संस्थांचं, त्या सगळ्या संस्था बंद पडलेल्या आहेत. त्यामध्ये त्या संस्था कुणी बंद पडल्या किंवा कुणी बंद पाडल्या, कुणी लुटून खाल्ल्या. या ठिकाणी दोन घराण्यांच्या या सगळ्या धनधान्याच्या लढाईमध्ये ही सगळी दुष्काळी भागाची जनता पिचलेली आहे. यांच्याकडे बघायला कोणाला वेळ नाही आहे. सांगलीची MIDC आज कुपवाड MIDC मध्ये जा, 80% उद्योग कारखाने बंद पडलेले आहेत. आज जतची तुम्ही MIDC बघा, तुम्ही कवठे महांकाळची बघा, त्या ठिकाणी खानापूर आटपाडीमध्ये गेलो तिथली MIDC बघा, सगळ्या MIDC 80% बंद आहेत. या ठिकाणी एखादा मुलगा ग्रॅज्युएट झाला की त्याने कुणाकडे नोकरी मागायची? या जिल्ह्यामध्ये एकही असं जागा नाही किंवा एखादा कारखाना नाही की त्या ठिकाणी तो जर नोकरी मागेल आणि त्याला नोकरी मिळेल. मी या ठिकाणी आपल्याला शब्द देतो की या प्रकाशआण्णा शेंडगे जर ह्या जिल्ह्याचे खासदार म्हणून गेले तर एक 10,000 कोटीचा एखादा प्रकल्प या ठिकाणी मी आणल्याशिवाय राहणार नाही आणि 25,000 तरुणांना या ठिकाणी हाताला काम दिल्याशिवाय, तरुणांना काम या ठिकाणी सुशिक्षित बेरोजगार असेल त्यांच्या हाताला काम दिल्याशिवाय राहणार नाही. सांगलीचं वैभव जे आहे, जे वसंतदादा काळ पाटील साहेबांच्या काळामध्ये जे वैभव होतं ते गतवैभव जे आहे ते वैभव मिळवून देण्यासाठी माझी उमेदवारी आहे. या ठिकाणी मी आपला आश्वासित करेन. अहो, ह्या सांगली जिल्ह्यानं अख्ख्या राज्यावर राज्य केलं, अख्ख्या महाराष्ट्रावर राज्य केलं, कुठे गेलं ते वैभव? काय झालं सांगली जिल्ह्याचं? आज इथले शेतकरी परेशान आहे, दुष्काळी जनता परेशान आहे, आज या ठिकाणी कामगार परेशान आहे, सगळं सांगली शहर बकाल झालेलं आहे, काही सुद्धा नाही शिल्लक राहिले इथं. आणि म्हणून या ठिकाणी मी आव्हान करतोय आपल्या सगळ्या जनतेला की आता तुम्ही बदल घडवून आणा. आणि प्रकाशआण्णा शेंडगे हा शेंडगे बापूंचा वारसदार आहे, ज्यांनी या महाराष्ट्रातील तमाम धनगर समाजाला आरक्षण दिलेलं आहे, 3.5% आरक्षण दिलं.
कॉन्स्टेबल एक नवीन हवालदार त्याला सांगलीतून काढायला तारखेला स्वतःच्या गाडीतून इथे घेऊन आलो होतो. बाहेर
आज या समाजातल्या गरीब समाजातली मुलं आज या ठिकाणी MBBS झाले, डॉक्टर, वकील, इंजिनियर, साता समुद्र पलीकडे गेलेले आहेत.
परवा ती बाहेर होती ना, त्यामध्ये त्यांनी 8 7 होते कार्यक्रम.
त्या ठिकाणी ओबीसी आरक्षणाचा यावेळी फार मोठा प्रश्न निर्माण झाला.
त्यानंतर त्या दिवशी माझा जामीन झाला.
त्या ओबीसी आरक्षणावर दिवसा ढवळ्या हल्ला करण्यात आला.
जामीन आलो त्याच दिवशी लागतो. हा
जरांगेंच्या माध्यमातून 57 लाख कुणबी दाखले आणि त्यांच्या सगळे सोयऱ्यांना त्या ठिकाणी GR कडून आरक्षणाची मागणी केली.
संपात आहे, संपात आहे, संपात संपात आहे.
त्या मागणीला आम्ही टोकाचा विरोध केला आणि तो विरोध करताना त्या ठिकाणी सांगितलं 27% 1% सुद्धा आम्ही या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही आणि जर या सरकारने धक्का लावला तर या सरकारला आम्ही उलथून टाकल्याशिवाय राहणार नाही, अशा आव्हान आम्ही त्या ओबीसी आरक्षणासाठी दिले आहेत.
पेजच्या समोर आहे, समोर आहे. पहिल्या लाईनला, पहिल्याच लाईनला.
ही माझी लढाई जी आहे ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी लढाई आहे. ओबीसीचा पक्ष काढलाय ओबीसी बहुजनांच्या कल्याणासाठी. यांची मुलं जे आहेत आज वडारा असेल, कैकाडे असेल, रामोशी असेल, धनगर असेल, तेली, माळी, साळी, कोष्टी, कुमार, लिंगायत, आज या सगळ्यांचं हे राजकीय आरक्षण जे आहे ते हिसकावून घेण्यात आलेलं आहे. 32,000 जागा या ओबीसीच्या काढून घेण्यात आलेल्या आहेत. नगरसेवकाच्या असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, आज 32,000 जागा काढून ओरबाडून घातलेल्या आहेत. या ओबीसीच्या आरक्षणावरती दिवसा ढवळ्या डाका घालण्यात आलेले आहे. काही आमदार लोक ज्यांनी ओबीसीने मतदान दिलं ते आमदार टाळा घेतला आणि ते मंत्रालयाकडे गेले आणि त्यांनी चक्क मंत्रालयात टाळा मारला. मंत्रालयाला टाळा मारल्यानंतर मी त्यांना जाब विचारला, आणि ज्या गोरगरीब जमातीने तुम्हाला निवडून दिलं त्यांच्या आरक्षणाचा सत्यानाश करण्यासाठी तुम्ही मंत्रालय टाळा मारणार असाल तर ही जनता जी आहे ही जनता आता तुमच्या राजकीय भविष्याला टाळा मारल्याशिवाय राहणार नाही. आता तुम्ही इथून निवडून येऊ शकत नाही. या आमच्या हक्काचं तुम्ही सत्ता तुम्ही लुटली. हे कुणाची आहे सत्ता? हे मंत्रिपद कुणाचे आहे? हे आमदारपद कुणाचे आहे? खासदारपद कुणाचे आहे? अहो 60% आपण आहोत. हे महाराष्ट्रातले ओबीसी, तेली, माळी, साळी, कोष्टी, कुमार, धनगर, वडार ही सगळी एकत्र केली तर या ठिकाणी सगळा हा ओबीसी वर्ग आहे, हा 60% आहे. आपल्यासोबत जर मागासवर्गीय आले, आपल्यासोबत जर मुस्लिम समाज आला तर ही संख्या 80% जाते. आणि लोकशाहीमध्ये जिसकी जिसकी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. आणि अशा प्रकारे ह्या सगळ्यांचा वाटा, हा वाटा आपल्या सत्तेतला वाटा, या महाराष्ट्राचा खजाना 3.5 लाख कोटीचा खजाना आहे. हा तुमच्या आमच्या मालकीचा आहे, तुमच्या मुलाबाळांचा आहे. पण आपल्याला गेल्या 75 वर्षामध्ये या ठिकाणी त्यात आपल्याला वाटा आपला दिला नाही. आणि म्हणून आपला वाटा आता आपण ह्या खासदारकीच्या माध्यमातून हा वाटा आपण मिळवून घेतल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही मला एक खासदार म्हणून निवडून द्या, येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी आपल्याला आश्वासित करतो की या सांगली जिल्ह्यामध्ये 4 आमदार ओबीसीचे झाल्याशिवाय राहणार नाही. 4, आता एकही नाहीये. शेडगे उभा राहिले त्यांना पाडलं, त्या ठिकाणी लेंगरे उभा राहिले त्यांना पाडलं, पडळकरांना पाडलं, त्या ठिकाणी जयसिंग तात्या शेंडगेंना पाडलं. जे जे कोणी ओबीसी उभा राहिले त्याला पाडल्याशिवाय म्हणजे राहत नाही. मी उभा राहिलो, मला दुसऱ्या वेळी पाडलं. अहो काम केलं असताना सुद्धा ठीक आहे, मी काम केलं नसतं तर मला मी पडणं मी समजू शकलो असतो, पण पुढच्या वेळी मग मी पडलो ना या ठिकाणी. हे पाडण्याचं षडयंत्र हे केलं, पण आता आम्ही सगळे शहाणे झालो आहेत. आता तुम्हाला आम्ही पाडल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी आता आमचेच आमदार, आमचेच खासदार, या ठिकाणी आमचेच मंत्री, आमची सत्ता, आमचंच मत, हे बेरीज आहे ना, हे गोळा बेरीज आपण धरून आपण जायचंय. आणि कुठल्याही परिस्थितीत हे माझी लढाई जी आहे ह्या तमाम महाराष्ट्रातले ओबीसी आणि बहुजनांची या ठिकाणी आरक्षणाची लढाई या सांगली लोकसभेतून मी लढत आहे. म्हणून मी त्या ठिकाणी गेलो की या ठिकाणी एका शर्टावर जसं शर्ट फ्री असतंय, एका पॅन्टीवरती पॅन्ट फ्री अशा दुकानात गेल्यावर तुम्हाला माहीतच स्कीम असतात. तसेच मी तुम्हाला स्कीम देतोय की एक खासदार तुम्ही पाठवा, तुम्हाला 4 आमदार हा प्रकाश शेंडगे दिल्याशिवाय राहणार नाही. 4 आमदार, कुठले 4? जतचा आमदार ओबीसीचा होऊ शकतो की नाही? जतचा आमदार होऊ शकतो की नाही ओबीसीचा? खानापूर आटपाडीचा ओबीसी होऊ शकतो, कवठे महांकाळचा होऊ शकतो, या ठिकाणी सांगलीचा सुद्धा आमदार या ठिकाणी ओबीसीचा होऊ शकतो. आता हे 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 घोडा मैदान काही जास्त लांब नाही, 3-4 महिन्यावरती आलेलं आहे. ही लोकसभाचं फक्त पिक्चर आहे, हे तो ट्रेलर आहे. आम्ही असली पिक्चर तो आम्ही बाकी आहे. त्या ठिकाणी ज्यावेळी भुजबळ साहेबांना आव्हान देण्यात आलं, कसे निवडून येतात आम्ही बघू, भुजबळ आम्ही पाडणार, भुजबळ आम्ही पाडणार. त्यावेळी मी या सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्यांना आव्हान केलं, अरे भुजबळ काय एकटा नाही आहे, तो कुठल्या पक्षात असेल कुठला हा नाही, आज हा ओबीसीचा आमचा नेता, आमचा मसीहा आहे, त्याला तुम्ही पाडाल तर आम्ही तुमचे 160 प्रस्थापित पाडल्याशिवाय राहणार नाही, अशी भीमगर्जना या महाराष्ट्रामध्ये फक्त प्रकाश शेंडगेंनी केली. तुम्ही ऐकलं असेल माझं वाक्य, ते ऐकलं का नाही?
आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये ओबीसीची क्रांती झाली, लाखा लाखाचे मेळावे झाले, 2-2 लाखाचे मेळावे झाले. आणि त्यावेळी असं ठरलं आमचं की 160 पाळायचे, पण त्या ठिकाणी ह्या तुम्हा सगळ्या मंडळींची पोरे 160 आपण निवडून आणायचे. आणि ते निवडून आणायचे असतील तर ह्यांच्या दारात तिकीट मागायला आपण गेलो की हे आपल्याला तिकीट देणार नाहीत, आणि म्हणून आपलाच पक्ष असला पाहिजे. म्हणून ओबीसी बहुजन पार्टीची स्थापना केली. 16 खासदार या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपली निवडणूक लढत आहेत. त्या ठिकाणी एक ते आपल्या समोर बसले, ते निवडणूक लढून हिंगोलीचे आलेले आहेत. त्या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये सगळ्या हे खासदारकी निवडणूक लढत आहेत. आणि अशा प्रकारे एक नवी बहुजन समाजाची क्रांती जी आहे, ही क्रांती, राजकीय क्रांती सांगली जिल्ह्यातून आपण लढत आहोत. उभ्या महाराष्ट्राच्या क्रांतीची बीज आहेत त्या सांगलीच्या ह्या निवडणुकीमध्ये रोवलेली आहेत. एक सांगली लढली की तुमचा सांगली जिल्हा तर तुमच्या हातात येईलच, पण उभ्या महाराष्ट्राचं राजकारण जे आहे, महाराष्ट्राची सत्ता जी आहे, ती सत्ता तुमच्या हातामध्ये आणायसाठी ही सांगलीची निवडणूक आपल्याला जिंकावीच लागेल. एकदम सोपी लढाई आहे. सगळे मिळून आपण एकत्र या पारावर जमा व्हायचं आणि सगळे मिळून त्या EVM मशीनमध्ये जायचं आणि खटा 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 फक्त बटणं दाबायची की आपला नेता त्या त्या मतपेटीतून आपण बाहेर काढायचा आणि आपलंच राज्य, आपलाच नेता, आपली सत्ता, आपली विधानसभा हे समीकरण घेऊन इथून पुढचं या महाराष्ट्रातलं राजकारण जे आहे आम्ही लढण्याचा निर्धार केलेला आहे. जीवावरची बेताची लढाई आहे, ही काय साधी सोपी लढाई नाही आहे, पण हे जीवावर जरी बेतलं तर ही लढाई कुणीतरी केव्हा तरी लढायलाच पाहिजे. म्हणून आज या ठिकाणी ॲडव्होकेट रवी शिंदे सारखे वीर या ठिकाणी तयार झालेत. तेवढे अण्णा आदेश द्या, समोर कितीही मोठा प्रस्थापित असू द्या, त्या ठिकाणी त्याला घाई लागल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, असा शब्द रवी शिंदेने आम्हाला दिला. असे अनेक लढतायत. हा उशीर फार झालेला आहे. या ठिकाणी एवढंच सांगेन मी आपल्याला की आपली ही लढाई जी आहे, ही लढाई जी आहे आता या महाराष्ट्राची बहुजनांची सत्तेची लढाई आपली सुरू झालेली आहे. आपण कुठलाही किंतु परंतु न बाळगता आपण सगळे संख्येने मोठे आहोत. या ठिकाणी 3-3 प्रस्थापित उभे आहेत. या ठिकाणी राष्ट्रवादीचे 2 तुकडे झालेले आहेत, शिवसेनेचे 2 तुकडे झालेले आहेत, काँग्रेसकडे नेताच राहिलेला नाही आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी भाजप जे आहे, या ठिकाणी मोदीची लाट कुठे मला दिसली नाही होय येताना कुठे ह्या जर तालुक्यात आहे का मोदीची लाट? इथं राम मंदिराची लाट आहे काय? मोदीची गॅरंटी संपली, मग आता ED आणि CDची गॅरंटी काय? तर या ठिकाणी भाजपचा या ठिकाणी जो उमेदवार आहे त्याच्याविषयी प्रचंड नाराजी आहे. भाजपचा आता काय या ठिकाणी यावेळी देशामध्ये भाजपच्या विरोधात लाट आहे. फक्त या ठिकाणी एकच सुप्त लाट आहे, ती प्रत्येक बहुजन ओबीसी समाजाच्या हृदयात ती लाट आहे, ती सुप्त लाट आहे, सुनामी आहे. त्या दिवशी 7 तारखेला ही सुनामी त्या EVM मशीनवरती नेऊन आदळा आणि त्या EVM मशीनमधून या बहुजनांचा सत्तेचा उगम आपण करूया, एवढं आव्हान आपल्या या ठिकाणी करतो. पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की 7 तारखेला माझ्या या निवडणूक चिन्ह जे आहे, या निवडणूक चिन्ह जे आहे ते ऑटो रिक्षा आहे. ऑटो रिक्षा या चिन्हावरती आपण बटन दाबा आणि प्रचंड मतांनी मला निवडून द्या. आणि ह्या सांगलीचं गेलेलं वैभव जे आहे ते वैभव पुन्हा आणण्याचा शब्द प्रकाश शेंडगे या ठिकाणी देत आहे. आणि या ठिकाणी आपल्याला पुन्हा एकदा या ठिकाणी जत तालुक्याचा पूर्व भागाचा पाण्याचा प्रश्न आहे, पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे. 2 वर्षामध्ये या संपूर्ण जिल्ह्याचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न आणि पूर्व भागाचा शेतीच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याचं वचन देतो. आणि या ठिकाणी मी आपलं थांबतो. या ठिकाणी तालुका विभागाचे आपले प्रश्न आहेत. या ठिकाणी या संखनगरीचे सुद्धा अनेक प्रश्न आहे. या ठिकाणी फक्त नायब तहसीलदार फक्त झालेला आहे, अजून तालुक्याचा दर्जा अजून दिलेला नाही आहे. ही सगळी आपली जी आहे संख तालुका व्हावा अशी आपल्या सगळ्यांची या पंचक्रोशीची मागणी आहे. ही सगळी मागणी जी आहे खासदारकी झाल्यानंतर आपण कसं करायचं आपण बसूया आणि हे या तालुक्याचे तीन भाग आपण करूया, म्हणजे कुणावरती अन्याय होणार नाही आहे. आणि असं करून आपले सगळे प्रश्न जे आहेत ते सगळे प्रश्न मार्गी लावण्याचं अभिवचन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय OBC, जय भीम.
या.